आता धरतोय बेळण्यामध्ये थांबलोय जरा चहा प्यायला. ते बघ हरवतोय, ओळखला ना आपल्याला शेप.
तिथे एकदा ट्रीटमेंट केली ना आणि दुसऱ्यांदा ते घरी माणूस
कारण बघा औषध पाण्याचा खर्च वगैरे किती होतो आहे. आणि डॉक्टर त्यांनी आता पण नाही कुठे गेला चपला सगळा चपला भेटली भेटली भेटली. कधी वाजतात काय माहीत पण पडत नाही. कलिंगडाची वेल म्हटलं चांगली सुटत चालली. ही बघा किती छान झाली कलिंगडाची वेल, चिबूडची वेल. त्यांची वाढ किती झाली ना ते तुम्हाला दाखवते मी आता. बघा मस्त. आणि फुलंसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. आता फळं धरायला सुरुवात होईल. अजून जातील महिना दोन महिने. काय वाटतं कलिंगड मिळेपर्यंत? चला आता इतक्या बिया बघा काढल्यात साफ करून. पारोशीच्या बिया काल संध्याकाळी ते पारोशी साफ केल्या, कचरा असाच ठेवला होता कारण खूप उशीर झाला म्हणून आता सगळं झाडून घेतलं. आणि ह्या बिया आता काय करू इतक्या बिया त्याचा विचार करते. म्हणजे भोपळ्याच्या बिया बघा त्याचा गर आहे ना खातात ते आपल्याला माहिती आहे, पण ह्या बियांचं अजून काय माहीत नाही मला. त्याच्यामुळे सर्च करून बघूया, माहिती पडलं तर चांगली गोष्ट आहे. ह्या जरा अशा उन्हात ठेवते, त्या ऊन येईल थोड्या वेळाने, नंतर बघू मग पुढचं पुढे. आणि त्याचं आमच्याकडे चूल पेटवायचं काम चाललंय. थंडी वाजते अजून कुणालच्या बाबांना.
थंडी आहे, चहा गरम कर.
चहा पियाला ना आत्ता तर पियाला चहा.
कधी
आत्ता मी रूममध्ये म्हणजे घरातनं बाहेर आले तेव्हा
तू घरातला बाहेर येऊन वाज किती वाजता उठ आलीस ते तरी माहिती आहे का तुला? आणि आता वाजले किती तरी?
माहिती आहे मला,
किती वाजता आले?
सातच्या नंतर.
हा, उठली किती वाजता?
सातच्या नंतर
पावणे सातला.
हां उठली मी साडेसहाला,
हा मग मग आता वाजले किती?
वाजले आठ वाजायला आले.
हा मग एक तास होत आला.
बस झाले, जास्त चहा पियाचा नाही. चला ते जाऊ दे. आता हे जे शेण भिजवलं आहे ते पण आज करायचं आहे, म्हणजे त्याचं पाणी आता टाकायचं आहे झाडांना.
आज काय जमणार नाही, म्हणजे आत्ता नाही जमणार, संध्याकाळच्या वेळेस करायचे. आणते चहा देते. हां, ते जरा बरं वाटतं उन्हामध्ये. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी उठल्या उठल्या ना असं केळीच्या बागेकडे लक्ष गेलं ना, मग अशी मी आले ना बाहेर त्यावेळेस, आणि इतकं असं बरं वाटलं ना बघून. काल संध्याकाळी ते सगळं रान वगैरे साफ केलं ना, काय काय कचरा सगळा होता पडलेला तो, त्याच्यामुळे असं खूप असं छान वाटतं असं. हे थोडे दिवसासाठीच आहे ते फक्त, पुन्हा ते सगळं केर कचरा सगळं होणार आहे. केर कचरा म्हणजे सगळं पानं बिनं सगळे गळतात ना, आणि पुन्हा ते सगळं होऊन जातं. मग पण असं साफ केलं की तेवढ्यापुरतं छान वाटतं. मग एक सात आठ दिवस तरी चांगले जातील. तर आज घरातलं सगळं फटाफट करायचं आहे, आम्हाला निघायचं आहे बाहेर जायला. बाहेर जायला म्हणजे आम्हाला आज दवाखान्यात जायचं आहे चेकअपसाठी, आपलं रुटीन चेकअप असतं त्यासाठी कासरड्याला जायचं आहे. त्याच्यामुळे सगळं पटापट करून निघायचं आहे आता घरातलं. नाश्ता जेवण तर लवकर लवकर करून घेते, वेळेत निघायला पाहिजे, वेळेत निघायला. चला आता ह्यांना पहिला चहा देते आणि घरातलं काम जे आहे ते करायला सुरुवात करते. चपाती भाजीच करणार आहे मी, म्हणजे कसं पटकन होऊन जाईल, दुपारसाठी पण होईल आणि आता नाश्त्यासाठी पण होऊन जाईल. सगळं काम आवरल्यानंतर तुम्हाला मी दाखवते आता. हां, म्हणजे चपाती भाजी केली फक्त पटकन. आता थोडीशी रात्रीची भाजी मेथीची आणि ही घेवड्याची भाजी केली. ह्यात चपात्या केल्या, वाघ्या शेरू यांना नाश्ता पण दिला. आता ह्या सर्वांना देते. किचन पण मग थोडंसं आवरून घेतलं, म्हणजे आल्यानंतर मग टेन्शन नको. भांडी जी होती थोडीफार ती घासून घेतलेली आहेत. असं सगळं केलं आहे. हा फक्त पाईप थोडा राहिला आहे काढायचा. पाणी आता भरून घेतलं ना बाहेरून, आता आता काढते, ह्यांना पहिला खायला देते. कुठे गेले सगळेजण? ह्या बघा, ह्या तांदळाच्या गोण्या पडल्या आहेत, त्या आता भरायच्या आहेत, त्या आता नंतरला आल्यानंतर. इकडे ऊन लागत होतं ना बाहेर, म्हणून मग घरात घेतल्या. हां, कुणालचं चालू झाले. कुणाल चल आता नाश्ता करून गेले, जायचं आहे मला परत. कुणालच्या बाबा केळीची पानं कापतात. हे का असं केलं?
अरे याला सावली लागते ना
अच्छा हां, आता झाडाला ऑल स्पायसेसच्या मग ते वर टाकायला पाहिजे, मग ते केळीची पानं कापून वर टाकायची मग.
थोडी सावली. तेच ते जरा ते तुटलंय आता ते मंडप.
आमची ना काल पानं काढायची राहून गेलेत, कारण उंच आहेत ना. आता कुणाला हाताशी घेऊन ते काढायचेत. आता बघू कुणाला सुट्टी असेल तेव्हा होईल. दोन पानं आण काढून, भरपूर पानं वाढलेत बघा ना किती झालेत ते, कारण बरेच दिवस झाले पानं ते काढलेली नाहीत ना, त्याच्यामुळे.
कसं याला सावड झाली ना, त्याला ऊन लागणार नाही त्याला, समजलीस?
हां, असं पण बांधायला पाहिजे ह्या साईडला, इकडे ह्या साईडला.
हम्म?
तर पिशव्या उचलून हे बघ वाऱ्याने सगळ्या उडाल्या त्या आण जरा त्या पायाखालच्या सगळ्या.
सावड झाली त्याला आता मग.
तिथनं कुठं एवढा पिशव्या गेला तिकडे पण कुठल्या ह्या उडाल्या तेव्हा तिकडे तिकडे पण एक आहे बघ.
त्या वाऱ्याबरोबर इथल्या त्या वाऱ्याबरोबर
वारा आला ना सगळं जिकडं तिकडं बघा होऊन जातं. दे दे माझ्याकडे दे. माझे चंकू मंगू बघा. ओ चंगू मंगू मंगू, डोळ्यावर झोप इतकी आहे ना. आता दोघं जरी भुंकत होते, एक दोन मिनटं झाले थांबलेत, त्यांना चावूर लागली कसली तरी ह्या साईडला. तिथे ना सरडा बघा आहे, दिसतो तुम्हाला समोर बघा, त्याच्यामुळे ती भुंकत असतील. आणि मोठाच सरडा आहे, तुम्हाला दिसतोय की नाही माहीत नाही, मी काय जवळ जाणार नाही <laughs> कारण मला ना भीती वाटते सरड्याची, त्याच्यामुळे ते दोघंजणं भुंकत असतील. बबड्या, ए बबड्या, बसूच दोघांना सावलीमध्ये इथे, नंतरला मग घेणार घरामध्ये. हां गाई करा गाई करा. तर हे बघा आता मी जाण्यासाठी तयार झालेले आहे. कुणालचे बाबा परत गायब झालेले आहेत. <laughs> गायब झाले म्हणजे तिकडे गेले, आतमध्ये गेले गावामध्ये, त्यांचं काय थोडंसं काम होतं म्हणून, त्याच्यामुळे आता त्यांची वाट बघत राहिले. वाजलेत किती, पावणे अकरा, म्हणजे निघायचं होतं दहाच्या दरम्यान, पण घरातलं बघा असतं ना ते आठवेपर्यंत आपल्याला उशीर होतोच. कधी पण घराबाहेर पडायचं असेल ना, मी घरातलं सगळं बहुतेक काम करून घेते आणि मग बाहेर पडते, मग असं आहे. आणि शेवटी काय जबाबदारी असते ना हो घरातल्या माणसांचं वगैरे, सगळ्यांचं करून बाहेर पडावंच लागतं. जबाबदारी काय आपल्याला टाळता येत नाही असं आहे ते. पण एवढंच की ह्यांचा हातभार असतो त्यामुळे पटापट सगळं होऊन जातं. आता मी ह्यांना फोन करते, पटकन जाऊन येऊया आपण. तर आता आम्ही पहिला कुठे जाणार आहोत, कासारडा जाणार आहोत. मगाशी बघा तुम्हाला सांगितलं दवाखान्यात जायचं आहे, म्हणजे रुटीन चेकअप आहे कुणालच्या बाबांचं, बी पी वगैरे बघा असतं ना सगळं, ते चेकअप करून घ्यायचं आहे. आणि मग चांगलं. आणि माझं पण हा पाय बघा थोडासा दुखतोय ना, तर तो पण म्हटलं दाखवून घेते. आता जातेच आहे तर म्हटलं दाखवते, कारण आहे ना मग काय झालं माहिती आहे, आता बघा मी मध्ये दोन तीन दिवस आराम केला ना, कुणाल जेव्हा मुंबईला गेले ना त्यावेळेस, तर इतकं माझं दुखणं ना पायाचं हे वाढलं ना, दुखायलाच लागलं अचानक. कारण शरीराची हालचाल नाही, आपल्याला कामाची सवय, आणि असं बसून बसून म्हणजे घरातलं मी करायची, पण बाहेरचं मेहनतीचं काम काय केलं ना, त्याच्यामुळे मग पुन्हा माझ्या पायाचा त्रास आणि थोडासा वाढला होता. त्याच्यामुळे म्हटलं आता जातायचं तर म्हटलं दाखवून घेते असं. अगोदर जेव्हा आम्ही इथे गावी राहायला आलो ना, आम्हाला कसं माहिती नव्हतं त्यावेळेस, मग कधी काय दुखलं खुपलं का प्रायव्हेट दवाखान्यात जायचो आणि भरपूर खर्च औषध पाण्याचा, परत डॉक्टरची फी वगैरे असते ती, आणि काय त्याला म्हणतात औषधाचा असर ते पण काय पटकन नाही व्हायचं असं. ते बघा आले. पण आता आम्ही सरकारी दवाखान्यात जातो ना, इतकं चांगलं आहे ना तिकडे, चांगलं आहे ना सरकारी दवाखाना, हां चांगला आहे, तिकडची सेवा खूप चांगली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही तिकडेच जातो.
आहे बरं आहे.
शेपटा कशा घालतो जरा, बाबा कुठनं लांबनं आला का आला, थकाल झालं, पाणी प्यायचं आहे
इथं पाणी चल निघूया.
गुरांची फौज बघा, फौज गुरांची.
हम्म, कसं धावतात बघ गाडी.
हा आता उन्हाळा चालू झाला ना, आता ऊन खाण्यासाठी आता येतात आमच्या इथे
धावणार ते काय. आता डोंगर थोडं इकडे येणार आपल्या साईडला खालून डोंगरात.
बिचारे. हा हे बघा पोचलो आम्ही दवाखान्यामध्ये. गर्दी वाटतं.
काय चार पाच माणसं, पाच सहा माणसं असतात. ते कसे उशिरा. नेटवर्क नाही,
हम्म
नेटवर्क नाही.
ये माका हॉस्पिटल सोडला आणि ते परत सोडलं. दादा पी आय.
संध्याकाळी चार ते सहा आहे बघ.
टायमिंग
ओपीडी ओपीडी हा.
छान आहे.
ते बघतो तू हा तो तांडवलीपासून बघतो तू पी I.
तर आम्ही आता बेळण्यात आलोय, निघालोय कणकवलीला. म्हणजे दवाखान्याचं काम झालं आणि कणकवलीचा रस्ता आता धरतोय. बेळण्यामध्ये थांबलोय जरा चहा प्यायला. ते बघा कुरांच्या बघा चहा पितायत. दुपारचा टाईम आहे, बारा वाजलेत तरी पण चहा प्यायचे त्यांना. कणकवलीला थोडंसं काम आहे आपलं ह्याच्यामध्ये, कुठे बरं काय तर म्हणतात तहसीलदार ऑफिसमध्ये, त्याच्यामुळे तिकडे चाललोय मग आम्ही. मग तिकडचं काम झालं का लगेच मग घरी यायला निघणार. मग झालं. हे माझ्यासाठी आणलं काय, हे बघा हा माझ्यासाठी खाऊ. <laughs> चला रखरखीत उन्हात.
चला निघूया.
इकडची चहा आहे ना, काटे अमृततुल्य चहा, खूप छान चहा मिळते इथे मस्त.
चांगले.
त्याच्यामुळे आम्ही कधी पण कणकवलीला जात असू ना, इथे आम्ही चहा पितो आणि मगच पुढे जातो. तुम्ही कधी आलात ह्या साईडला तर नक्की इथे चहा पिऊन बघा, एकदम टेस्टी चहा असते.
हम्म.
दहा रुपयामध्ये ना, दहा रुपयेच आहे चहा.
दहा रुपये सगळीकडे दहा रुपये झाले.
हां बेळण्यात बेळण्यात बेळणं आहे ना.
बेळणे बेळणा बेळणा.
हां बेळण्यातून निघालो आम्ही आणि पोचलो कलमठला. कलमठला shree swami samrtha यांचं मठ आहे, तिथे गेलो. म्हणजे जेव्हा पण कणकवलीला आमचं जाणं होतं ना त्यावेळेस मी म्हणजे इथे एक फेरी मारते. मला ना इथे खूप असं बरं वाटतं. म्हणजे माझ्या मनातली गोष्ट सांगते मी तुम्हाला. मला असं वाटतं की मी माझ्या वडिलांना भेटायला आले माहेरी, त्याच्यामुळे इथे माझी फेरी असतेच. खूप असं प्रसन्न वाटतं, समाधान मिळतं आणि मनाला एक ना शांती मिळते इथे आल्यानंतर. त्याच्यामुळे माझी फेरी इथे असतेच. आता नेहमीच काय तुमच्याशी मी शेअर करत नाही, पण आज असं वाटलं की नाही थोडंफार तुम्हाला पण शेअर करते, त्याच्यामुळेच ह्या छोट्याशा क्लिप आहेत ना त्या काढून घेतलेल्या आहेत. एक दहा मिनटं इथे बसले मी आणि मग निघालो आम्ही पुन्हा कणकवलीला. शेपटी हलते बघ अशी. <laughs> हां काय काय मागे आपण आलो ना तेव्हा नाही ऐकलं. ऊन लागतं तर शीटच्या खाली जाऊन बस. हां इकडे या, ह्या साईडला या, ह्या साईडला या दोघांनी पण. तर घरी बघा आम्ही आलो, पाच मिनटं झाली आणि खाऊ रोजचं आहे ह्या दोघांचं. खाली बसा, खाली बसल्याशिवाय देऊ नको कुणाल. खाली बसा, खाली बसा. जेवलात ना दोघं जण, खाली बसा. बघा आता आईस्क्रीम हवं आहे त्यांना. हां बसा खाली, बसा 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 बसा. हां दे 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 दे. वाघ्या खाली बस, शेरू खाली बस, खाली बस. कसलं ऊन पडलंय बाहेर आहे बघा. ह्या कडकडीत उन्हामध्ये नुसतं सगळं फिरेपर्यंत कंटाळा आला नुसता. वाघ्याचा स्पीड बघा, वाघ्या पहिला खाणार आहे सगळ्यांच्या आधी. जेवण खाण्यामध्ये मागे असतो, पण आईस्क्रीम खाण्यामध्ये आपला वाघ्या जो आहे ना तो एक नंबरला आहे. पट्टापट खाणार, पट्टापट. बघा झालं सगळं संपलं शेरूच्या आधी. वाघ्या <laughs> झालं, फिनिश झालं. झाली झोप काढून झाली.
हम्म.
कुणाल जेव्हा आत्ताशे घरात आलेले आहेत ते जवळजवळ एक दीड तासाने ते गायब होते, म्हणजे बाहेर गेले होते ते, बाहेर गेले होते असं.
गायब होते म्हणजे कुठे गायब होतो काय? हा.
तर आत्ता मी थोडंसं, मी म्हणजे आम्ही दोघं पण थोडंसं बोलणार आहोत तुमच्याशी सरकारी दवाखान्याविषयी.
हम्म.
काय वाटलं अनुभव सांगा जरा सगळ्यांना.
नाही म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, जे आपले छोटे मोठे आजार असतात, त्या म्हटलं गावचं जे सरकारी दवाखाना आहे तो खूप उत्तम आहे. उत्तम ट्रीटमेंट, उत्तम म्हणजे आता मुंबईपेक्षा शंभर पट चांगला आहे ते सोयीसुविधा म्हणजे लोकांसाठी. छोट्या मोठ्या गोष्टीसाठी तर किरकोळ आजारपणासाठी तर खूपच छान आहे. आता आपण समजा तुला सर्दी होते किंवा खोकला होतोय, ताप आलाय, तर आपण तिथे एकदा ट्रीटमेंट केली ना आणि दुसऱ्यांदा ते घरी माणूस येतो त्यांचा विचारायला की तुमचं काय योग्य बरोबर आहे की नाही, सगळं बरोबर झालंय की नाही, ते बघायला येतात घरी, तिथपर्यंत ते लोक काळजी घेतात.
म्हणजे आम्हाला असं वाटलं की आता ही बघा ही एक चांगली गोष्ट आहे आणि ज्याचा अनुभव आम्ही गेले कित्येक महिने झाले घेतोय, तर ही गोष्ट पण तुमच्याशी शेअर करावी.
हम्म. नाही, आपल्या आपल्या इथलं व्यवस्थित छानच आहे, खूपच छान आहे.
म्हणजे हां म्हणजे कोणाला समजा माहीत नसेल की सरकारी दवाखान्यामध्ये काय काय गोष्टी होतात आणि कशी कशी ट्रीटमेंट आहे, तर त्यांना कसं माहिती मिळेल.
हम्म.
कारण बघा औषध पाण्याचा खर्च वगैरे किती होतो. आता तुम्हाला मी आजचं सांगते. आता मी आज डॉक्टरकडे गेले होते, म्हणजे त्याच दवाखान्यामध्ये कुणालच्या बाबांचं पण बी पी वगैरे आहे त्यांना आहे, तर आमची ट्रीटमेंट आहे ना सध्या आम्ही तिकडंच चालू आहे. आता माझं सांगते बघा, मी आता चेकअप केलं ना, एकही रुपया खर्च नाही झालेला आहे. हे बघा, हे औषध वगैरे सगळं सरकारी दवाखान्यातून देण्यात आले. ह्या कॅल्शियमच्या गोळ्या मला दिलेल्या आहेत, हे त्यांनी जेल दिलेलं आहे आणि अजून पण एक दोन गोळ्या आहेत, म्हणजे एक दोन ते तीन दिवसाचं औषध त्यांनी दिलेलं आहे. आणि नाही फरक पडला तर मग पुन्हा म्हटलं जाणं होईल. आणि एक नवीन अजून आम्हाला माहिती पडलं, आता कुठल्या दवाखान्यात गेले तुम्हाला मगाशी सांगितलं व्हिडिओमध्ये, तरी पण पुन्हा एकदा सांगते, कासारड्याला सरकारी दवाखाना तिथे आम्ही गेलो होतो.
आज ती गोष्ट आम्हाला माहिती पडली. म्हणजे मी तिथे बसले होते ना, ते सगळं वाचलं तिथे बसून बसून की टायमिंग वगैरे बघा आपण वाचतो ना ते, आणि कशासाठी स्पेशल आहे तो दवाखाना सरकारी ते तुम्हाला सांगते. कॅन्सर म्हणजे ब्लड प्रेशर बी पीचं असं ते, डायबिटीज आणि स्त्रियांचे आजार, ह्या चार आजारांसाठी स्पेशल तिकडे आहे सगळं ट्रीटमेंट.
काचा व्यवस्थित ट्रीटमेंट आहे अशी.
हां हां. आणि बी पीचं तर इतकं छान आहे ना, कुणाला म्हणजे कुणालच्या बाबांना बी पीचा त्रास आहे आणि असेच ते मागच्या टायमाला असे सहजच गेले होते, ते कुणालसोबत गेले होते असेच. कुणाला थोडंसं काही सर्दी खोकला झाला होता म्हणून गेले होते. आणि मग त्यांनी चेकअप वगैरे करून घेतलं बी पीचं वगैरे. आणि मग आज आम्ही पुन्हा गेलो होतो मग चेकअपला वगैरे, म्हणजे एक पंधरा दिवसानंतर म्हटलं पुन्हा बघूया जाऊन, तर आहे सगळं व्यवस्थित आहे.
त्या दिवशी त्यांनी तब्येत बरी नव्हती, माझा बी पी हाय जास्त झाला होता, तर ते काय ई सी जी केलं होतं ना, काय ते ई सी जीच म्हणतात त्याला, माझं काय केलं त्या दिवशी E C G ते काय की त्यांनी डॉक्टर एका ई सी जी काय लिहून दिला, तर मी जरा घाबरलो होतो.
हम्म, हम्म, हम्म. हा, E C G E C G.
ई सी जी काय असं आपण कधी केलेलं नाही, ते हार्ट चेकअप वगैरे करतात ते.
हम्म. हम्म.
ते कसं त्यांनी लगेच दोन मिनटात डॉक्टरनी लिहून दिलं, माझं दहा मिनटात तिथे ते ई सी जी वगैरे करून झालं, काय प्रॉब्लेम नाही वगैरे, सगळं चेकअप करून व्यवस्थित सगळं बघून त्याला पण लगेच मला हे केलं. पण ती लगेच दोन मिनटात तिथे ट्रीटमेंट झाली लगेच.
हम्म. हां, मग त्यांचं बी पी त्या टायमाला थोडंसं जास्त झालेलं होतं असं.
खूप जास्त होतं असं. हां.
आणि मागे त्यांनी म्हणजे चेकअप ते करतात बी पीचं चेकअप, पण ते कसं प्रायव्हेटमध्ये जाऊन करायचे, पण ते सरकारी दवाखान्यात त्यांना ट्रीटमेंट खूप चांगली मिळेल त्यावेळेस. आणि मग म्हणून मग आज मग त्यांचं पण आणि माझं पण असं दोघांचं पण आम्ही केलं. आज त्यांचं सगळं व्यवस्थित आहे. आणि डॉक्टर त्यांनी आता पुन्हा एका महिन्यानंतर म्हणजे औषध त्यांनी दिली आता बी पीची, त्याच दवाखान्यात म्हणजे सरकारी दवाखान्यातूनच आता बी पीची औषध आता आम्ही घेतलेले फ्रीमध्ये, एकही रुपया खर्च न करता.
दिलेलं नाही.
म्हणजे केस पेपरचा पण एक रुपया लागत नाही, काहीच नाही, फ्रीमध्ये सगळं. फक्त आपलं जाण्या येण्याचा काही खर्च होत असेल तो. आणि प्लस आता एक महिन्यानंतर त्यांचं कार्ड तिथे तयार होणार. म्हणजे माझं खूप टेन्शन आहे ना कमी झालेलं आहे. आता मी त्यांना तेच सांगत होते की माझ्यासाठी खूप चांगलं झालं आहे. ह्यांची कशी टाळाटाळ असते, जे खरं आहे ना ते तुमच्याशी मी शेअर करते. ते बघा त्यांचा चेहरा बघा आता हसतायत ते. म्हणजे जेव्हा मी सा त्यांच्या मागे लागते ना की चला चेकअप करूया बीपीचं हे ते, तर मला ते टाळाटाळ करतात. पण आता कसं तिथे कार्ड तयार झाल्यामुळे आता औषध घ्यायला तिकडे असं जाणं म्हणजे होणार आता. आणि मग चेकअपवर त्यांचं आता म्हणजे कसं होत राहणार आता. त्याच्यामुळे माझी भरपूर अशी चिंता की नाही कमी झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर अशा फॅसिलिटी सरकारी दवाखान्यामध्ये आहेत आमच्या इथे. आणि म्हणजे जर कोणाला माहीत नसेल तर त्या गोष्टींचा तुम्ही लाभ घ्या. म्हणजे डायबिटीज वगैरे पण कोणाला असेल तर तिथे त्या खूप छान ट्रीटमेंट तिथे चालू
नाही, इकडे इकडे कसं आहे, गावी आणि मुंबईमध्ये हा फरक आहे की मुंबईला लोकवस्ती खूप असल्याकारणाने डॉक्टर लक्ष देत नाही किंवा काही असेल, पण इथे कसं काही काही ठिकाणी लोक कमी आहेत, लोकवस्ती कमी आहेत, डॉक्टर घरापर्यंत शिवे सेवा होते आणि त्याचा उपयोग करून आपण घेतला पाहिजे, आपण पण जायला पाहिजे डॉक्टराकडे.
खूप असल्यामुळे. हम्म. हम्म, हम्म. खूप छान आहे, खूप छान आहे. आणि म्हणूनच आम्हाला असं वाटलं की ही गोष्ट तुमच्याशी शेअर करावी म्हणून. तर डायबिटीज अशा ह्या म्हणजे कोणाला आजार वगैरे असतील, गावच्या ठिकाणी कोण राहत असेल तर जरूर सरकारी दवाखान्यात जाऊन तुम्ही ह्या अ, ज्या म्हणजे ज्या ह्या ज्या योजना आहेत ना, त्यांचा लाभ घ्या तुम्ही.
जायला तर पाहिजेत, लोक जात नाही.
हम्म.
काय असतं, जिथे चुकीचं आहे तिथे आपण बोललं पण पाहिजे, डॉक्टरांची असू दे कोणाचीही आहे.
हम्म, हम्म.
आपण आजारपण पण लपवतो, काही गोष्टी असतात लपवायच्या त्या गोष्टी डॉक्टर का डॉक्टरापासून तर काही लपवायला नाही पाहिजे, माझं तरी मत आहे.
नाही नाही हां.
डॉक्टरापासून कोणीही असेल, स्त्री पुरुष काही असेल, कोणतीही गोष्ट लपवली ना तर माणसाचं जीवनच वाढतं, तेवढं आयुष्य वाढणार. आणि तुम्ही म्हणजे आपण पण डॉक्टर असेल, आपल्या घरातही आपल्याला काही त्रास असेल, आपण नवरा बायको असेल, कधी कधी बायको नवऱ्याला सांगत नाही, म्हणजे आहेच जस मला माहिती आहे काही गोष्टी आहेत.
हम्म. हां, जसे तुम्ही. <laughs> नाही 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 नाही, ह्यांची पण सवय आहे.
हां हां नाही सांगत जास्त गोष्टी आहेत
आता ह्यांना मी थांबवते बोलता बोलता. ह्यांच्या खूप मला मागे मागे लागावं लागतं, चला चला करून.
नाही, ते असतात ना. आता कसं आहे, आपण आता इकडे आलो, आपल्या बायकोला त्रास नको आपण म्हणतो मनात, म्हणजे प्रत्येक प्रत्येक प्रत्येकाचा विषय वेगळा वेगळा आहे.
हां, आज मी नाही ना, आज पण मी जबरदस्तीने त्यांना घेऊन गेले.
आता माझं मत वेगळं आहे, तुझं मत वेगळं आहे.
राहू दे राहू दे. <laughs>
काही बायका असतात की त्यांना वाटतं की आपल्या नवऱ्यांना त्रास नको, कामा कामावर जाऊन येतात, हे ते, प्रत्येकाला एक वेगळा वेगळा विषय असतो की ते विचारे कामावर येणार, म्हणजे ते एक लपवल्यानंतर तेवढा आजार पण वाढत जातं.
हम्म. हम्म.
आणि जेवढं तुम्ही लवकर ट्रीटमेंट करणार तेवढं तुम्हाला चांगला आजार आराम आराम भेटतो आणि ते करायला पाहिजे. असं प्रत्येकाने आपली काळजी घ्यावी, हा,
हम्म. तर हे हे आमच्या मस्करीचा विषय झाला, पण नाही, खूप छान आहे. इथे कोण आजूबाजूला राहत असतील तर नक्की तुम्ही त्या सरकारी दवाखान्याला भेट द्या.
लाभ घ्यावा त्याचा.
डॉक्टर, सिस्टर, सगळा स्टाफ पण खूप छान आहे, मस्त मस्त. आणि अ, अ, कोणाची बघा काय असते परिस्थिती पण असते, पैशाचं थोडंसं बोलते मी. आर्थिक अ, परिस्थिती अ, ठीक नसेल तर काही जण म्हणजे टाळाटाळ करतात. डायबिटीज आहे, बी पीचं वगैरे आहे, औषध पाणी घ्यायला पण टाळाटाळ करतात. पण अ, तसं असेल तर तुम्ही सरकारी दवाखान्यात पण ह्या ट्रीटमेंटचा म्हणजे अ, उपाय तुम्ही करू शकता, असं डायबिटीजवरती, कॅन्सर.
आता मधुमेहाच्या वेळा ते लोक गोळ्या देतात तिथे, आता सगळं भेटतं आता तिथे.
हां हां, तेच ज्यांच्याकडे अडचण असेल ना पैसे, ते पण घेऊ शकतात, असं आहे ते. त्याच्यामुळे खूप छान आहे, नक्की तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये अ, भेट द्या. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. अ, जे काही थोडंफार आज तुमचे शेअर केलं आहे, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.